नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी एक नवा खुळखुळा भारतातल्या विरोधकांना दिलेला आहे. आता सोमवारपासून पावसाळी अधिवेशन आहे आणि त्यानिमित्ताने हा खुळखुळा जोरजोराने वाजवण्याची संधी या सगळ्या विरोधकांना प्राप्त होणार आहे. आणि तो खुळखुळा काय आहे, तर भारताने पाकिस्तानवर जी कारवाई केली, पहलगाम इथे जो हल्ला झाला आणि ज्याच्यामध्ये सव्वीस लोक मारले गेले, त्या हल्ल्यानंतर भारताने धडक कारवाई पाकिस्तानवर केली. त्या कारवाईनंतर एक प्रकारे अमेरिकेने हा प्रयत्न वारंवार केला की हे जे काही युद्ध आहे ते थांबवण्याचा, तो युद्धविराम करण्याचा आम्हीच यशस्वी प्रयत्न केला, आमच्यामुळेच हे युद्ध थांबलं, हे सांगण्याचा वारंवार ट्रम्प प्रयत्न करतायत. आणि आपण आत्तापर्यंत पाहिलेलं आहे ते किती वेळा बोलले की भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं युद्ध आम्हीच थांबवलं, आम्हीच व्यापाराचा हवाला देत किंवा व्यापाराची एक प्रकारे धमकी देत, इशारा देत आम्हीच हे युद्ध थांबवायला यशस्वी ठरलो किंवा प्रयत्न केले, हे ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे, वारंवार ते सांगतायत. आता सर्वसामान्य माणूस हे काय मोजत बसलेले नाही किती आहेत, किती वेळा ट्रम्प हे बोललेले आहेत, पण काँग्रेस किंवा त्यांच्यासोबतचे इतर पक्ष हे रोज ते मोजतायत. ट्रम्प कधी बोलतायत, कितवी वेळ आहे त्यांची बोलण्याची, कुठे बोललेली आहेत, हे रोजच्या रोज ते एक यादी त्यांनी बनवलेली आहे आणि त्याच्यात ते टिकमार्क करतायत की आज पुन्हा एकदा ते बोलले. अशा पद्धतीने काय चोवीस पंचवीस वेळा ट्रम्प बोललेत असा दावा हे सगळे विरोधक करतायत. त्यामुळे ट्रम्प काय रोज बोलतायत याच्याकडे सगळ्या विरोधकांचं लक्ष आहे आणि त्या पद्धतीने ट्रम्प हे आत्तापर्यंत हे सगळं सांगत आले, माझ्यामुळे युद्ध थांबलं म्हणून. आता त्यांनी नवीन एक घोषणा केली आहे की भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं हे जे युद्ध आहे त्या दरम्यान पाच विमानं पडलेली आहेत. आता ही पाच विमानं कोणाची पडली, कधी पडली या संदर्भात ट्रम्प यांनी कोणती माहिती दिलेली नाही, पण पाच विमानं पडलीत असं त्यांचं म्हणणं आहे. आता ते स्पष्टीकरण किंवा त्याचे पुरावे, त्याची काही छायाचित्र असं काही त्यांनी दिलेलं नाही. आता त्यामुळे लगेच काँग्रेसला उमाळा आलेला आहे ट्रम्प यांचा की नवीन एक आपल्याला यादी आता तयार करता येईल की आता ट्रम्प किती वेळा विमानं पडली हे बोलतायत. युद्धविरामाचं तर चोवीस वेळा झालेलं आहे बोलून, चोवीस पंचवीस वेळा. आता विमानं पडली ते किती वेळा बोलतील यासाठी एक आता कदाचित नवीन एखादी फळी ते तयार ठेवतील आणि त्यांनी ते मोजायचे रोज.
तर तसा एक खुळखुळा आता ट्रम्प यांनी काँग्रेस आणि इतर त्यांच्यासोबतचे पक्ष जे आहेत त्यांच्या हाती दिलेला आहे. आणि लगेच काँग्रेसने ट्रम्प बोलल्यावर, ट्रम्प कधी बोलतायत आणि आपण कधी व्यक्त होतोय असं काँग्रेस आणि सोबतच्या पक्षांना, विरोधकांना झालेलं असतं. त्या पद्धतीने ट्रम्प बोलल्यावर लगेच जयराम रमेश यांनी ही प्रतिक्रिया दिली की याच्यावर मोदींनी स्पष्टीकरण दिलंच पाहिजे, किती विमानं पडली ती. आता मुळात ट्रम्प यांनी असा कोणता दावाच केलेला नाही की विमानं भारताची आहेत किंवा पाकिस्तानची आहेत किंवा पाकिस्तानने भारताची विमानं पाडलेली आहेत, या घ्या त्या विमानांचे फोटो, हे घ्या पुरावे, ह्या त्याच्या इमेजेस, हे सगळं त्याचे छायाचित्र, असं काही दिलेलं आहे का? तर काही नाही. म्हणजे कशात काही नाही आहे. पण विरोधकांना एक संधी मिळाली आहे काहीतरी बोलायची आणि नेहमीच घडत आलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की प्रत्येक अधिवेशनाच्या आधी एक काहीतरी खुळखुळा मिळतो विरोधकांना, जो स्वतः इकडच्या भारतातल्या काही समस्या आहेत त्याविषयी काही बोलावं, त्याविषयीचा काही अभ्यास करावा, त्याविषयी पोटतिडकीने बोलावं, हे न करता कोणतरी बाहेरचा परदेशातली व्यक्ती काहीतरी एक खुळखुळा देईल आपल्याला बोलण्यासाठी, काहीतरी एक भाकर तुकडा टाकेल की जो जो आपल्याला अधिवेशनादरम्यान चघळता येईल. इतकी दयनीय अवस्था विरोधकांची झालेली आहे. कोणीतरी काहीतरी द्यावं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तेच पाहतो आपण. आता जे अधिवेशन झालं त्याच्यामुळे तसंच दिसलं, कोणीतरी काहीतरी व्हिडिओ द्यावा, कोणीतरी काहीतरी ऑडिओ द्यावा, मग आम्ही त्याच्यावर काहीतरी रान उठवणार, कोणतरी एकमेकाला ठोसे मारावेत, कोणीतरी कॅन्टीनमध्ये ठोसे मारावेत की चला त्याच्यावर आपल्याला पावसाळी अधिवेशनामध्ये काहीतरी बडबड करता येईल. तशाच पद्धतीने ट्रम्प काय बोलतायत, म्हणजे ट्रम्पने बोलल्या बोलल्या लगेच जयराम रमेश यांची ही प्रतिक्रिया यावी म्हणजे काय नेमकं होतंय लक्षात येतं आपल्या, की कधी ट्रम्प बोलतायत आणि आम्ही त्याचा वापर मोदींची कोंडी करण्यासाठी करतो असं काँग्रेसला झालेलं आहे. त्यांना भारतामधले कोणते प्रश्न आहेत, Narendra Modi ंची जी काही धोरणं आहेत त्याच्यावर काही टीका करावी, त्याचा काही अभ्यास करावा, त्याविषयी काही बोलावं, त्याच्यात काही रस नाही. त्यामुळे आता कोणतेही पुरावे नसताना ट्रम्प यांनी कोणतेही पुरावे दिले नाहीत, पण उत्तर जयराम रमेश कोणाकडे मागतायत? मोदींकडे, की उत्तर द्या आता कुठली विमानं पडली. आता त्यांनीच नीट सांगितलेलं नाहीये कोणती विमानं पडली, तर मोदींनी हे कबूल करायचं का की आमची विमानं पडली म्हणून? हा मूर्खपणा काँग्रेसला सुचतो कसा? सध्याची त्यांची दयनीय अवस्था पाहता अशा पद्धतीचा मूर्खपणा ते वारंवार का करतात असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण होतो.
आता या सगळ्या अधिवेशनात हेच सगळे मुद्दे ते घेऊन येणार आहेत. उसने जे ट्रम्प यांच्याकडून आलेले आहेत किंवा आणखी कोणाकडून आलेली, पूर्वी सोरोसकडून हे मुद्दे येत होते कदाचित, आता ट्रम्प हे त्यांना हे मुद्दे पुरवतायत की काय, की ट्रम्प यांच्याकडे ते आस लावून बसलेले असतात की काय, की जेणेकरून भारताला कशी कोंडी करता येईल, भारताचं कसं नाक कापलं जाईल जगभरामध्ये, हे शोधलं जाते. आतापर्यंत हा युद्धविराम जो आहे तो पाकिस्ताननेच आपल्याकडे याचना केली, कारण आपण त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त केले सगळे. त्यानंतर पाकिस्तान डो गुडघ्यांवर बसला, ढोपरांवर रांगत आला आपल्याकडे आणि त्याने शरणागती पत्करली, मागणी केली की आम्हाला हे युद्ध थांबवायचे, नको आहे युद्ध. आणि तेव्हा भारताने ते युद्ध थांबवलं, भारताने ती कारवाई थांबवली. हे भारताच्याच सेनाधिकाऱ्यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे, आपल्या परराष्ट्र विभागाने सांगितलेलं आहे. हे सांगून सुद्धा आपले विरोधक किंवा आपल्या भारतीय भारताचे नागरिक असलेले जे विरोधक आहेत ते त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत. विश्वास कोणावर आहे तर ट्रम्प काय बोलतायत त्याच्यावर. ट्रम्प बोलतायत ना युद्धविराम त्यांनी केला, मग तेच खरे असणार. मग आपले सेनाधिकारी जे बोलतायत ते काय खरं नाही, त्याला काय महत्व नाही. ट्रम्प यांनी कधीतरी हा दावा केलेला आहे का की भारताने पाकिस्तानचे एअरबेस उद्ध्वस्त केले? खरं आहे ते. हा केला का दावा, किंवा भारताचं कधी कौतुक केलं का त्याबद्दल, किंवा त्यावर शिक्कामोर्तब केलं का? केलं नाही. कारण त्यांना माहिती आहे की भारताने हे एअरबेस उद्ध्वस्त केले किंवा भारताने ही दहशतवादी केंद्र उद्ध्वस्त केली, यावर अमेरिकेने शिक्कामोर्तब करणं याचा अर्थ भारताचं नाव मोठं होतं त्याच्यात, भारताचा दबदबा वाढतो, तो अमेरिकेला नको आहे. मोदींनी ट्रम्प यांना आपलं मित्र मानलं असलं तरी ट्रम्प मात्र ते संबंध तसे ठेवू इच्छित नाहीत, हे वारंवार दिसून येते. आणि त्यांना आपणच सगळी शांतता निर्माण करतो आहोत हे दाखवण्याचा एक त्या ठिकाणी उत्साह दिसून येतो, त्यातून शांततेचं नोबेल मिळावं असा त्यांचा प्रयत्न आहे. इस्रायलने तसा एक प्रस्ताव सुद्धा दिला की ट्रम्प यांना शांततेचं नोबेल मिळालं पाहिजे, आणि त्यासाठी मग ट्रम्प जे काही मनाला येईल ते बोलतायत आणि त्यावर विश्वास कोण ठेवतंय तर आपल्या इकडचे विरोधक. म्हणजे लग्न दुसऱ्याचंच आणि तिसरेच येऊन त्याच्यात नाचतायत, अशा अशा पद्धतीची स्थिती आहे. हे विश्वास कोणावर ठेवावा? आपले अजित डोभाल जे ते सुद्धा म्हणाले की द्या पुरावे, विमानं पाडली आहेत भारताची ना, तर एकतरी पुरावा मिळाला पाहिजे, एखादा तरी छायाचित्र आलं पाहिजे, एखादी इमेज उपग्रहाची आपल्याला मिळाली पाहिजे, ती द्या कोणीतरी. कोणी दिलेलं नाही अजून, ना पाकिस्तानने दिलेलं ना आणखी कोणत्या देशाने दिली आहे, ना कुठेतरी विमान पडल्याची छायाचित्र कोणीतरी काढेल की नाही. आज सगळं एवढं तंत्रज्ञानाचं युग आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, आणखी काही ड्रोन्स आहेत, कोणीतरी फोटो काढला असेल.
आपण नाही देत आहे पण कोणतरी पाकिस्तान तरी देईल. पाकिस्तान उलट कबूल करतोय की आमच्यावर झालेला हल्ला आहे, आमचे सगळे तळ उद्ध्वस्त झालेत, आमचे दहशतवादी तळ उद्ध्वस्त झालेत, हे पाकिस्तान कबूल करतोय. पण जर भारताची विमानं पडली आहेत तर पाकिस्तानने तरी दाखवावी, ती कोण दाखवत नाही. म्हणजे कसलेच पुरावे नाहीयेत, पण आपल्या इकडचे विरोधक नाचतायत. कारण ट्रम्प यांनी म्हटलं पाच विमानं पडली, आता ती कोणाची पडली त्याचे काय फोटो काही उपलब्ध नाही. म्हणजे हा अशा पद्धतीचे खुळखुळे रोज ट्रम्प जे आहेत ते आपल्या विरोधकांना देतात आणि ते खुळखुळे घेऊन आपले विरोधक नाचतात. विशेषतः अधिवेशन असलं की असा खुळखुळा त्यांना हवाच असतो, कारण भारतातले प्रश्न सोडवायचे नाहीये, त्या संदर्भात काही चर्चा करायची नाहीये, त्याविषयी काही बोलायचं नाहीये, आणि त्यामुळे अशी अवस्था या सगळ्या विरोधकांची झालेली आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. तर उद्यापासून अधिवेशन आहे सोमवारपासून, त्यावेळेला हाच विषय घेणार आहेत सगळे. मात्र किरण रिजिजू जे संसदीय कार्यमंत्री आहेत त्यांनी स्पष्ट केले की ऑपरेशन सिंदूरबाबत चर्चा करायची असेल तर आम्ही तयार आहोत, कारण त्यांच्याकडे पुरावे आहेत, जे पुरावे सगळ्यांना पत्रकार परिषदांमधनं देण्यात देण्यात आलेले आहेत. तसे कोणते पुरावे काँग्रेसकडे किंवा विरोधकांकडे असतील तर त्यांनी द्यावेत. हे काय आमच्याकडे पुरावे आहेत एवढी विमानं पडल्याचे. ट्रम्प बोलतायत आणि त्याच्यावर त्यांनी कशाला उत्तर द्यायला पाहिजे मोदींनी. पण ट्रम्प बोले काँग्रेस हाले अशी सध्याची परिस्थिती झालेली आहे. असाच सध्याचा एकूण माहोल दिसून येतो आपल्याला. कदाचित आगामी काळामध्ये काँग्रेस आणि इकडचे विरोधक जे आहेत त्यांच्यासोबतचे पक्ष हे ट्रम्प यांना शांततेचं नोबेल मिळावं यासाठी सुद्धा प्रस्ताव देतील किंवा पुढाकार घेतील, पाठिंबा देतील. कारण कुठेतरी मोदींची कोंडी करायची, भलेही भारताचं नाक कापलं गेलं तरी चालेल, पण आपण आपला हेका सोडायचा नाही, हाच सध्या विरोधकांचा एकूण वागण्याचा प्रयत्न दिसतोय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.